साबुदाणे भिजवायला विसरलो किंवा साबुदाणे खाण्याची इच्छा नसेल तर ही झटपट पटपट बनणारी बटाट्याची खिचडी उपवासासाठी अति उत्तम पर्याय आहे. अगदी चार ते पाच पदार्थांमध्ये बनणारी ही बटाट्याची खिचडी झटपट बनते आणि तुमची टेस्ट सुद्धा कमाल करते. त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत मस्त असे चार पाच उकडलेले बटाटे, सालं काढून कट करून घेतलेली आहेत, भाजलेल्या शेंगदाण्यांची कूट घेतलेली आहे, जिरे आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांना मी कट करून घेतलेला आहे आणि आता आहे फोडणीची तयारी. फोडणीसाठी मी घेत ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यात खूप सारे जिरे, हिरव्या मिरच्या सुद्धा खूप साऱ्या आणि त्यांना परतून घेतल्यानंतर त्याच्यात टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. ते परतून झाल्यावरती आपली फोडणी तयार आहे. त्याच्यामध्ये ऍड केलेले आहेत उकडून कट केलेले बटाटे आणि भाजून घेतलेली शेंगदाण्याची कूट. हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. मस्तपैकी तीन ते चार मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे त्याला. छान गरमागरम आपली बटाट्याची खिचडी अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होते, जास्त वेळही लागत नाही आणि तितकी छान कमाल टेस्टीची बनते. मग काय, मस्तपैकी आपली गरमागरम बटाट्याची खिचडी थंडगार दह्यासोबत आणि आपल्या उपवासाच्या भरलेल्या मिरच्यांसोबत सर्व करा. ओ हो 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 हो, असं काही छान छान भेटणार असेल ना, मी तर सतत उपवास करायला तयार आहे. मग तुम्ही कशाची वाट बघताय? तुम्ही सुद्धा मस्तपैकी बटाट्याची खिचडी तुमच्या किचनमध्ये बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा प्रकार कसा वाटला ते. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्तपैकी बटाट्याची खिचडी दही आणि भरलेल्या मिरच्यांसोबत एन्जॉय करा. बाय.